पहिल्याच्या काळातली लग्न एकदम स्वस्त आणि मस्त आणि मजबूत टिकाऊ. बैलगाडी नाहीतर ट्रकमध्ये वरात. जेवणाला पत्रावळीमध्ये शेक भात आणि बुंदीचा लाडू. हनीमून बिनीमूनची नाटकी नाहीत. तरी पण अजूनही लग्न टिकलेली आहेत. पण आत्ताच्या टाइमला महागाईमध्ये 10 ते 20 लाख रुपये खर्च, त्याच्यानंतर pre wedding shoot, post wedding shoot, हळदी वेगळी, बॅचलर पार्टी वेगळी, एंगेजमेंट वेगळी, सकाळचा ड्रेस वेगळा, संध्याकाळचा ड्रेस वेगळा, रात्रीचा ड्रेस वेगळा. आजकालचं नवीन एक फॅड पण आहे, लग्नाआधी मुलीला नऊवारी घालून घोड्यावरती बसवून ग्रामदेवताचं दर्शन पण करायला घेऊन जातात. आमच्या वेळी बाई बस स्कूटरवर, नाही तर बस तिथे सायकलवर, नाही तर चल बाई चालत आणि पटापट ग्रामदैवत करून घे. जेवण स्टार्टर पासून बडीशेपच्या पानापर्यंत सगळा ठेवला जातो. हा एवढा खर्च ना, 20-20 लाखाचा खर्च आणि त्याच्यानंतर हनीमूनला आउट ऑफ कंट्रीज जाणार बाबा, ते गोवा महाबळेश्वर आपल्याला परवडतच नाही. आणि एवढा सगळा 20 लाखाचा खर्च करून त्यांच्यात हिंमत पण येते 2 महिन्यात बोलायची, ए चल डिवोर्स देणार, सोडून देईल तुला. पोरगी पण द्यायला तयार आहे एवढ्या महागाईमध्ये. म्हणजे ह्यांना लग्न टिकवायची पण नाहीत आणि सगळी लग्नाच्या आधीपासून ते लग्न होस तोपर्यंत खर्च पण ढिगाने करायचा आहे. एवढी हिंमत येते कशी या पिढीमध्ये खरंच.